अंबाजोगाई नगर परिषद दोन हजार पंचवीसची निवडणूक सुरू झाली. मी बाकीचा माझा राजकीय इतिहास, आमच्या कुटुंबाचा राजकीय इतिहास आज सांगणार नाही. नगरपालिकेला मला उमेदवारी ज्यावेळेस मला लढायचं होतं त्यावेळेस माझ्या सहकाऱ्यांनी कधी लढ म्हणलं नाही. मी चांगला प्रचारक म्हणून त्यांना आवडलो आणि मला वाटतं तोच किरदार गेली पस्तीस वर्षे निभावित आहे. पण माझ्या सहकाऱ्यांनी, हितचिंतकांनी, मित्रांनी, कार्यकर्त्यांनी, प्रतिष्ठित नागरिकांनी सगळ्यांनी माझं नाव घेतलं आणि त्यांचं मन मोडवलं नाही म्हणून मी उभा ठाकलेलो आहे. मी नंदकिशोर मुंदडा, माझा पॅनल, सगळ्यांचं चिन्ह एक आहे, छत्री. मी आपल्याला सुरुवातीलाच विनंती करतो, आपली मतं आपल्या कुटुंबातील, आपल्या शेजाऱ्याची, आपल्या पाहुण्या रावळ्याची आणि आपल्या मित्राची मतं पॅनल टू पॅनल छत्रीला द्या. कारण एकटा निवडून काही होणार, येऊन काही करू शकणार नाही. माझं बहुमत असेल, माझी माणसं सगळी निवडून आली तर मी निश्चितपणानं अंबेजोगाईला एक मॉडेल शहर करीन. एवढी सुरुवात करून आपल्या सगळ्यांना मी ह्या निवडणुकीचं माझं मनोगत व्यक्त करणार आहे. खरं तर पंचवीस वर्षामध्ये नगरपालिकेकडून अपेक्षा काय असायला पाहिजेत? घर तिथं पक्का रस्ता, नाली, स्वच्छता, पिण्याला रोज आणि वेळ दिला त्या वेळेवर पाणी, शहरामध्ये स्ट्रीट लाईट असेल तर पोल, विविध धर्मियांच्या मंदिरामध्ये मस्जिदी, कब्रस्तान, अंत्यविधीच्या ठिकाणांना सुविधा आणि शहरामध्ये गार्डन असणं महत्त्वाचं आहे. शासनाच्या ज्या भोगोट्यात घरकुल योजना असतील, मालकीत घरकुल योजना असतील त्या देणं असेल, नगरपालिकेत गेलो पी टी आर मिळणं असेल किंवा इतर बांधकाम असेल, परमिशन असेल, ते सन्मानानं मिळणं आणि जी वेळ ठरली त्याच्या वेळेत आत देणं हे मला वाटतं नगरपालिकेचं काम आहे. पण गेल्या पंचवीस वर्षात आपण तो इतिहास बघा. पंचवीस वर्षापूर्वी, पंधरा वर्षापूर्वी, पाच वर्षा, नऊ वर्षापूर्वी ज्या विषयावर निवडणूक लढवली तोच विषय आता घेऊन ते लढतायत. गेली दहा वर्ष ते ह्या प ह्या खुर्चीवर होते. ह्या खुर्चीवर असताना त्यांनी शहराला रोज पाणी दिलं नाही आणि आज ते म्हणतायत पंधरा दिवसाला पाणी. हे पंधरा दिवसाला काय एक दिवसाला, त्यासाठी लोकसंख्येप्रमाणे योजना करावी लागते. तुम्ही का केले नाही? तुम्ही विविध माननीय मुख्यमंत्र्यावर राहिलात, माननीय नेते मंडळीवर राहिलात, त्यांच्याकडून शहरासाठी काय आणलं?
तुम्ही बँक चालवली ते तुमचं शुभेच्छा आहेत आमच्या. तुमच्या बँकेत आम्हाला काय आहे, आमची बँक आम्ही चालवितो, पण आम्ही बँक चालविताना तीन महिन्यात हप्ता नाही दिला तर बोर्डालाही माहीत नसतं, प्रमुखांनाही माहीत नसतं, नोटीस दिली जाते. आपल्याकडे मात्र निवडणुकीत विरोध केला की नोटीस येते आणि निवडणुकीचं कर्ज वाटप केलं जातं. मला वाटतं आमची वाटप आमच्या बँकेचं, महिला बँकेचं ज्या गोष्टीसाठी कर्ज घेतलं आहे त्यालाच वापरलं का नाही इथपर्यंत लक्ष दिलं जातं. निवडणुकीत आम्ही कुणाला कर्ज देत नाही. वाटलं तर आपण कुठल्याही आर बी आय बँकेला, बीडच्या सहकारी म्हणजे उपनिबंधाकडं अर्ज करा, तुम्हाला ते दिसेल. आम्ही विरोधक जरी असला तरी त्याला कर्ज देतो, फक्त आम्ही म्हणतो व्यवस्थित पैसे भर, व्यवस्थित व्याज, कारण आम्ही सेवा म्हणून ते करीत नाही. लोक एफ डी म्हणून पैसे ठेवतात, त्यावर दोन टक्के घेऊन आम्ही करतो. आणि बँक चालविता आली म्हणजे नगरपालिका चालविता आली असं म्हणता येत नाही. ही माझी सुरुवात आहे. खरं तर पंचवीस वर्षात तुम्ही काय केलं? घोटाळ्याशिवाय तुम्ही काही आपण काही केलं नाही. मला वाटतं कधी आपण कुठल्या पक्षात इमानदारीनं राहिला नाही. आपण स्वतः उमेदवार असलात तर पक्ष आपला आहे, जे चिन्ह आहे ते तुमचा पक्ष आहे. आणि आपण स्वतः उमेदवार नसला तर मात्र कोणाचा प्रचार करता हे साक्षात देवालाही कळलं नाही, तर मला वाटतं मतदारांना कसं कळेल. कधी कधी एखादा उमेदवार उभा टाकलाय, त्याच्या त्याच्या ओबीसीतले दिसले की ओबीसीला द्या, ओपन असले की ओपनला द्या, नेमका अर्थच कळला नाही. आणि मला वाटतं तुम्ही जेवढे पक्ष बदलले अशात तेवढं फक्त आमदार नमिता मुंदडांनी चौकशा लावल्या, रहीमबाई सारंगबाईनं ससेमिरा लावला. मला वाटतं तेवढंच एक कारण आहे आपली निष्ठा बदलण्याचं. खरं तर आपली निष्ठा कुणावरच राहील नाही. आमची मान्य मुंडे साहेबावर होती, त्यानंतर माननीय शरद पवार साहेबावर होती, आणि आज आणि आज आणि शेवटपर्यंत माझी निष्ठा माझ्या जीवनाच्या शेवटपर्यंत आदरणीय पंकजाताईवरच आणि आदरणीय फडणवीस साहेबावरच राहील, एवढं मात्र मी क्लिअर करतो. का गेलो, कशामुळं पार्टी बदलली हा सांगण्यासाठी आणि काय करावं लागतंय आणि कशामुळं कट शरद पवार साहेबांकडून बाजूला गेलो. तुमच्यासारखी माणसं पक्षात आली, युतीत आली आणि तुमच्यासारखी माणसं काही लोकांना घेऊन आम्हाला धोका द्यायला लागली. मला वाटतं धोका देणाऱ्या माणसात राहण्यापेक्षा सन्मानानं विश्वासानं राहणाऱ्या माणसात जाणं ही सेफ साईड आहे. आम्ही काही भ्रष्टाचार केला आहे, आमच्या काही चौकशा चालू आहेत म्हणून आम्ही पक्ष बदलणार नाही, नेता बदलणार नाही, हे मात्र माझ्या जनतेला हात जोडून सांगतो. तर हे कुटुंब आहे, त्यांचं सुखदुःख हे माझं जीवन आहे. लहान मुलाचा वाढदिवस असला तरी लोक वाट बघतात.
कुणाची पंच्याहत्तरी असली तरी वाट बघतात, दुःखाच्या वेळेसही वाट बघतात. मला वाटतं आपल्या कुटुंबातला कोणतरी येतो आहे, ही माझी ओळख आहे. आणि मला वाटतं मी मी मायक्रोस्कोपिकसुद्धा माझी जात राजकारणात नाही आणि मी टिकू शकत नाही. पण सर्व पुढाऱ्यांनी विरोध करूनसुद्धा सामान्य माणसं ज्यावेळेस एखाद्याला न्याय देतात, निवडून आणतात, मला वाटतं सामान्य माणसं हीच माझी दैवत आहेत, ती सर्व समाजाची सामान्य माणसं आहेत. माझ्या घरामध्ये रिक्षावाला असेल, छकडेवाला असेल, तर मोठा प्रतिष्ठित व्यापारी असेल किंवा उद्योगपती असेल, सर्वाला एक न्याय. मी आपल्याला आपल्या माध्यमातून सांगू इच्छितो की मी आयुष्यात माझ्या कुटुंबानं गुत्तेदारी केली नाही, कोणत्याही गुत्तेदारीमध्ये हिस्सा ठेवला नाही आणि आयुष्यातही आमचं कुटुंब गुत्तेदारी करणार नाही. कारण का तर आम्ही गुत्तेदारी केली तर क्वालिटीचं काम होणार नाही. मला वाटतं त्यामुळं आम्ही त्या व्यवसायात नाही. ते गेवराईचे दहा वर्ष आमदार राहिलेले आदरणीय लक्ष्मणअण्णा पवारसाहेबांनी गेवराई नगर परिषद त्यांच्या ताब्यात होती आणि मला वाटतं त्यांनी भोगवटाधारकांना घरकुलं देण्याची योजना सर्व अधिकाऱ्यांना सोबत घेऊन त्यातल्या अडचणीवर मात देत लोकांना न्याय दिला. मला वाटतं तोच भाग जागा डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये गेवराईचा आकडा मोठा दिसायचा, बीडचा दिसायचा, बाकीच्या ठिकाणी दिसायचा, पण अंबाजोगाईचा निरंक दिसायचा. पण नमिता मुंदडा ह्या नगरपालिका दुसऱ्याच्या हातात असल्यामुळं हतबल झाल्या. सीओंना बोलल्या पण सीओने रिस्पॉन्स दिला नाही. त्याच्यानंतर माननीय गुट्टेसाहेब प्रशासक म्हणून इथं आले आणि मला वाटतं त्याच्यानंतर भोगवट्याला घरकुल देण्याच्या सर्वेला सुरुवात झाली. आणि मला वाटतं रमाई आंबेडकर, माता रमाई आंबेडकर यांच्या नावानं शंभर सव्वाशे घरकुल आणि पंतप्रधान आवास योजनेत घरकुलं दिली. पण आता भविष्यामध्ये भोगवटाधारकांना घरकुल द्यावं त्याच्यासाठीचे अडचणी दुरुस्त कराव्या, मला वाटतं हा सुद्धा आमदाराचा हेतू आहे, त्यात त्यांचा इंटरेस्ट आहे की वंचितांना न्याय द्यावा. मला वाटतं त्यासाठी ही नगरपालिका आम्ही लढवत आहोत, त्यासाठी मी हा उमेदवार आहे असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. आदरणीय देवेंद्र फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब आणि आदरणीय पंकजाताई मुंडे साहेब यांनी या शासनानं निर्णय घेतला आहे की गायरानामध्ये दोन हजार अकराच्या आधीपासून किंवा हे ज्यांचा ताबा आहे त्यांना पाचशे स्क्वेअर फूटचा पट्टा नावावर करून देण्याची योजना शासनानं मंजूर केली. मला वाटतं रमाई आं माता रमाई आंबेडकर चौकात दहा जणांना तो पट्टा आपण सुरुवात म्हणून वाटप केली. त्यानंतर आचारसंहिता पंधरा दिवसात लागली. भविष्यामध्ये संबंधित अधिकारी हा पट्टा वाटपाचं काम प्राथमिकतेनं हातात घेतील आणि मला वाटतं भोगवटाधारकांना आणि पट्टाधारकांना, ज्याला घर नाही त्यांना प्राधान्यानं घरं देण्याचा मला संधी मिळाली तर मी आणि आमदार नमिता मुंदडा माझ्या आमच्या सर्व वरिष्ठ नेत्याच्या माध्यमातून ताकद लावते. आमदार नमिता मुंदडांना शहरातून रिस्पॉन्स मिळत नव्हता, नगरपालिकेकडून रिस्पॉन्स मिळत नव्हता, शहराकडून म्हणजे नगरपालिकेच्या सत्ताधाऱ्याकडून. तेव्हा सा प्रशासक आल्यानंतर साबळे साहेबांनी सहा महिने आम्हाला आमदारांना, आम्हा सर्वांना, सहकाऱ्यांना वॉटर सप्लायची पाणी पुरवठ्यासाठीचा एन ओ सी आणि सर्वे करण्याची ऑर्डर, नवीन सर्वेदार नेमण्याचं त्यांनी टाळलं. कुठलाही कारण सांगितलं ते मला माहीत झालं आम्हा सर्वांना की कुणाच्या प्रेशरमध्ये झालं. ज्यावेळेस गुट्टे साहेब आले त्यावेळेस एन ओ सी मिळाली, प्रस्ताव तयार झाला, सर्वे झाला आणि आमदार नमिता मुंदडांनी दोनशे सहा कोटी रुपयाची नळ योजना मंजूर केली. त्याचं तीस चाळीस टक्के काम झालं. येणाऱ्या बारा महिन्यात ते तेरा महिन्यात अंबाजोगाई शहराला जिथं पाईपलाईन नाही तिथं पाईपलाईन आणि मला वाटतं मा मांजरा धरणात शेवटचा थेंब असूपर्यंतलं पाणी रोज किंवा एक दिवसाआड निश्चितपणानं मिळणार आहे. नवीन साठ टाक्या होणार आहेत, नवीन फिल्टर हाऊस होणार आहे, नवीन पाईपलाईन होणार आहे आणि पाण्यामध्ये मांजरा धरणात मध्य ठाक सुरुवातीच्याच ठिकाणी जिथं धरण पूर्ण भरलेलं आहे तिथं विहीर आणि पंप हाऊस होणार आहे. मला वाटतं आजही जे पाणी मिळतं आहे अंबाजोगाई शहराला ते डॉक्टर विमल मुंदडांनी त्या काळात केलेल्या धनेगाव नळ योजनेचं चच पाणी आहे आणि काळवेटून केलेल्या तात तातडीच्या योजनेतलं पाणी आहे. मला वाटतं शहराची लोकसंख्या वाढली, शहरात घरं वाढली, पण नगरपालिकेनं त्या गोष्टीकडं दुर्लक्ष केलं आणि मला वाटतं त्यांच्याच पुढं नेत्यांच्या सत्तेमध्ये त्यांनी त्या प्रश्नाला लक्ष दिलं नाही. मला वाटतं ह्या प्रशासक काळाचा खरा लाभ जर कुणाला झाला असेल तर अंबाजोगाईच्या जनतेला झाला आणि तोही आमदार नमिता मुंदडाच्या प्रयत्नातून आणि पाठपुराव्यातून झाला, हे आपल्याला नाकारता येणार नाही. महाराष्ट्रातल्या खूप नगरपालिकांना किमान वेतन कायदा मिळत नाही, पण आमदार नमिता मुंदडाच्या, अक्षयबाईच्या आणि माझ्या रहीमबाईच्या, आमच्या सर्व संजय गंभीर असतील किंवा आमच्या सर्व सहकाऱ्यांच्या लक्षात आलं की कायद्यान्वये किमान वेतन कायदा नियम आहे, परंतु त्याचा वापर कुठंच होत नाही. आमदार नमिता मुंदडांनी सी प्र प्रशासकीय सी ओ आणि सर्व सहकारी आणि त्या कॉन्ट्रॅक्टरला बोलून घेतलं आणि कामगारांच्या दोन तीन प्रतिनिधींना बोलून घेतलं आणि समोरासमोर चर्चा करून एकच निर्णय घेतला आहे. बाकी मला माहीत नाही, किमान वेतन कायदा लागू झाला पाहिजे. मला वाटतं आनंदाची गोष्ट आहे की किमान वेतन कायदा लागू झाला आणि प्रत्येकाच्या पगारीमध्ये महिन्याला शंभर दीडशे म्हणजे दिवसाला शंभर दीडशे रुपये दोनशे रुपये वाढ झाली. मला वाटतं वंचिताला न्याय देणं म्हणजे काय असतं तर त्याच्या हातात दोन रुपये जास्त, कारण घाण साफ करणं हे सोपं काम नाही. कारण त्यांनी जर घाण साफ केलं नाही, स्वच्छता केली नाही तर शहराचं आरोग्य ढासळू शकतं.
ज्यांना पाच सात हजार होते त्यांना एकोणीस हजारच्या जवळपास पाच
एकोणीस हजार रुपये महिना आज त्यांना मिळतोय. मला वाटतं आमच्या आयुष्यातलं हे मोठं यश आहे, कारण चांगल्या पोट भरणाऱ्या माणसाला ज्याचं पोट भरता येतंय त्याला पुरणाची पोळी आणखीन खाऊ घालून उपयोग नाही, पण वंचिताला गरम भाकर आणि भाजी खायला मिळाली तरी वंचित हा विसरत नसतो. मला वाटतं हे यशाचं गमक फक्त आणि फक्त शब्दावर आमदारांच्या, मला वाटतं कॉन्ट्रॅक्टरनं अधिकाऱ्यांनी जी आर देऊन हा नियम केला. एवढंच नाही तर प्रशासक आल्यानंतर शहरातले जेवढे सैनिक आणि माजी सैनिक आहे त्यांच्या एका प्रॉपर्टीला घरपट्टी माफ करण्याचा निर्णयसुद्धा प्रशासकीय काळात आमदारांनी घेतला. कारण कडक उन्हात, मायनस डिग्रीमध्ये, थंडीमध्ये आणि सातत्यानं वेगवेगळ्या प्रदेशात नोकरी करणाऱ्या कुटुंब सोडून माझा सैनिक देशाचं रक्षण डोळे घालून करतो म्हणून आपण निवांत झोपतो, त्यांचंसुद्धा सन्मान नगरपालिकेनं केला पाहिजे, ही भूमिका त्यात आहे. भविष्यात मला संधी मिळाली तर तिथं बोर्ड जसा आमदार नमिता मुंदडांनी अंबाजोगाई तहसील आणि केज तहसीलला लावला तसाच बोर्ड राहील की माजी सैनिक आणि सैनिकांना डायरेक्ट सी ओकडं आणि प्रशास नगराध्यक्षाकडं डायरेक्ट एंट्री मिळेल आणि त्यांच्या प्रश्नाला प्रथम प्राधान्य मिळेल. कारण देशाचं संरक्षण जे करतात त्यांना लाईनमध्ये उभं राहू नये आणि त्यांचं काम उशीर लागू नये, ही तुमची आमची जनतेची आणि नेतृत्वाची जबाबदारी आहे. माझं मत ते आहे. ज्याच्याकडं खरं उत्तर नसतं आणि जे आरोप आहेत ते खरे ज्यावेळेस वाटतात त्यावेळेस पळवाटा शोधल्या जातात आणि स्वतः उत्तर देण्यापेक्षा प्रत्येकाला एक एक आदल्या दिवशी ट्रेंड करून चिठ्ठी लिहून आणि मला वाटतं क्लास घेऊन विषय दिले जातात आणि त्यांना बोलायला लावलं जातं. मला वाटतं त्या विषयाशी आणि अंबाजोगाईच्या विकासाचं देणं घेणं नाही. अंबाजोगाईची जनता वाट बघत होती की अक्षय मुंदडाने पत्रकार परिषद घेतलेली खरी का खोटी, त्यांनी पुराव्यानं खरं ते आहे ते दाखवलं सर्टिफाईड कॉप्यासह.
पण ह्यांना त्याचं उत्तर देता आलं नाही. म्हणजे त्यांच्यावर केलेले आरोप खरं आहे हे मात्र जनतेला कळालं, ह्या पत्र त्यांच्या पत्रकार परिषदेतून लक्षात आलं. कुठं माझ्या कौटुंबिक जीवनाचा विषय काढला. साहेब, मी राजकारणात सुपारी खाल्ली नाही, दारू पिले नाही, सिगारेट पिले नाही, पत्ते खेळले नाही, तमाशा बघितला नाही आणि कुठल्याही चुकीचं माझ्या जीवनात काम केलं नाही. मी पस्तीस वर्ष कायम समाजात राहिलो खुला आरसा म्हणून. स्पष्ट बोलतो, फटकळ आहे म्हणून कोणी मला म्हणाल, फटकळ म्हणजे काय हेही तुम्हाला सांगतो. एखादी गोष्ट होत नाही तर मी तोंडावर सांगतो. आजकाल लोकांना होत नाही म्हणलेलं आवडत नाही, पण मी रोज इथं राहतो. आठ दिवसांना भेटल्यावर त्याला काय उत्तर देऊ? मी निवडणुकीत खोटं आश्वासन देऊन मत घेत नाही, कारण दोन तारखेपर्यंत निवडणूक आहे. पाच तारखेला तो माणूस आला आणि माझं मला पद मिळालं आणि मी त्याच्या डोळ्याला डोळा लावू शकलो नाही तर माझ्या पदाची किंमत शून्य आहे. म्हणून उद्या उद्या त्याला खरं सांगण्यापेक्षा आजच का खरं सांगू नये? तो पर्याय देईल, पर्यायाने एखादा विषय सांगेल मला की ह्या पद्धतीनं काम करता येतं आणि त्या पद्धतीनं परत प्रयत्न करता येईल, हा माझा विषय आहे. दुसरा गोष्ट आहे की डीननं खुर्ची दिली नाही म्हणून डीनला, बाबा डीननं डीन राहावं, पुढारी होऊ नये आणि मला वाटतं भ्रष्टाचार करू नये आणि ऑक्सिजन बेड वाढवावे, व्हेंटिलेटर बेड वाढवावे, ह्या सगळ्या सुविधा मला वाटतं त्यांनी रुग्णाला द्याव्या. आम्ही त्याचं कौतुक करू. पण तुम्ही ते करायच्याऐवजी मुठभर लोकाला हाताला घेऊन रेमडेसिवीर प्रायव्हेट माणसाच्या खिशात दिसतात आणि रुग्णाला रेमडेसिवीर मिळत नाही, तर पुढाऱ्यांनी विचारायचं नाही. मी जर त्याला एक रुपया मागितला, इल्लिगली काम सांगितलं तर शंभर टक्के माझं चुकीचं आहे. पण मी जर रुग्णाला रेमडेसिवीर मिळालं पाहिजे आणि खाजगी माणसाच्या खिशात कसं, हे विचारणं माझ्या मतानं हे भांडण माझं योग्यच आहे. कारण ज्यावेळेस समाजाला न्याय मिळत नाही त्यावेळेस एकदा, दोनदा, तीनदा विनंती, अर्ज, बैठका करावे लागतात आणि चौथ्या वेळेस लोकशाही मार्गानं आंदोलन करण्याचा प्रत्येकाला अधिकार आहे. मला वाटतं ह्यांनी सीओना भेटले, ह्यांनी वेडे नावाच्या निरीक्षकाला, स्वच्छता निरीक्षकाला एकेरीवर भाषा वापरली. आम्ही ते ह्या निवडणुकीत आमचा मुद्दा नाही. तुमची वृत्ती तुमचं काम, तुमचे संस्कार तुमचं काम, आम्ही कुणालाही वैयक्तिक नाही. आणि ज्या ज्यावेळेस भेटलोत आम्ही त्या त्यावेळेस कुणाचाही अनादर केला नाही. आम्ही भारतीय संस्कृतीनं, लोकशाही हक्कानं बैठक मारून आणि पत्रकारांसहित सगळ्यांना घेऊन आम्ही ते आंदोलन केलं. एकट्यात अंधारात कुठल्याच अधिकाऱ्याला कधी भेटलो नाही. मला वाटतं भरपूर पत्रकार, चॅनलवाले आणि बरेच व्हिडिओ चालू होते. आम्ही बसलेल्या जागेवरून उठलो सुद्धा नाही.
तर मग हा विषय कुठं आला? मला वाटतं ह्याच्यासुद्धा त्या डीनला एखाद्या आमच्या विरोधकाची प्रेरणा होती म्हणून त्यानं खुसपट काढलं. खरं तर त्यानं खुसपट काढण्याच्या ऐवजी ऑक्सिजन बेड वाढविले असते, व्हेंटिलेटर बेड वाढविले असते, माननीय देशाचे पंतप्रधान मोदी साहेबांनी दिलेले व्हेंटिलेटर बेड वाढविले असते तर मला वाटतं आणखीन बऱ्याच पेशंटला वाचण्याची संधी मिळाली असती. मला वाटतं ती जर होत नसेल आणि माझ्यातला कार्यकर्ता जागा होत नसेल तर मी कार्यकर्ता म्हणण्याच्या लायक नाही. मला वाटतं तुम्ही उद्याच्याला जर एखादी चूक होत असेल, तुम्ही तर रोज निवेदन देऊन डीनला खुर्चीवर उभा करून घेराव घालता आणि डीनला उभा टाकून मुलाखत द्यायला होतो, त्याचा सन्मान करीत नाही. मी त्याचा इश्यू करणार नाही, कारण आम्हाला त्याचं घेणं देणं नाही, कारण आम्हाला फक्त जनतेचे प्रश्न सोडीनं घेणं देणं आहे. कुणी म्हणतंय खुर्ची दिली नाही, कुणी म्हणतंय हे विमलताईचा झाला नाही. बाळा, ही माझा कौटुंबिक वाद आहे, तो काही माझ्या चुकीच्या वागण्यामुळं नाही. राजकीय प्रभाव वेगळे झाले की तुम्ही पक्ष बदलता. माझ्या कुटुंबात मी अलिप्त झालो, मला राजकारणात भाग घ्यायचा नव्हता एका, तर त्याच्यात मी अलिप्त राहिलो. ह्याचं दुःख माझ्या कुटुंबाला व्हावं, तुम्हाला एवढं का दुःख व्हायला लागलं, हा माझा ह्याच्यातून प्रश्न काय मिळणार आहे. आणि जेव्हा आम्हाला एक झालो आम्ही तेव्हा बी तुम्ही भाषणं केले, निवडणूक आली की बाप लेक होतात, म्हणजे आम्ही एक लेख बी होऊ नये. अरे कुठलं काम काय हो, प्रत्येकाच्या घरात तुम्ही सुद्धा आज म्हणताय तुम्ही माजी आमदार राहिलात, बऱ्याचदा नगरसेवक राहिलात, तुम्ही आत्तापर्यंत कॉम्प्रोमाइज आमच्याबरोबर बी आणि आत्ता त्यांच्याबरोबर बी कशावर केलं? पत्नीला तिकीट झालं की विषय संपला, मग समाजाचा सचिन देवकरला नादी लावा किंवा अजून कोणाला नादी लावा, सगळ्याला वारीवर सोडलं. साहेब, मी आयुष्यात माझ्या कार्यकर्त्याला प्राधान्य दिलं आणि माझ्या चांगल्या कार्यकर्त्याला प्राधान्य दिलं आणि आम्ही वैयक्तिक टीका कालही केली नाही, आजही केलं नाही, कारण लोकांना ह्याच्याशी घेणं नाही. शहरासाठी काय केलं आणि काय करणार ह्याच्यावरच निवडणूक लढणार, एवढंच या माध्यमातून सांगतो. त्याच्याकडे उत्तर नाही तुम्ही सिद्ध केल्यामुळं आता परत त्याच्यावर मी चर्चा करावी असा माझा विषय नाही. मला शंभर टक्के विश्वास आहे मी आणि माझा पॅनल निवडून येईल, कारण सर्वसामान्य माणसाला त्यांच्या प्रश्नाला प्यायला पाण्याची व्यवस्था झाली पाहिजे. ती नमिता मुंदडांनी केली, बारा महिन्यानंतर पाणी मिळणार आहे रोज किंवा एक दिवसाआड. एम I D C केली, विविध मंदिरं वैभव दर्ग्याचं वैभव जपलं, स्मशानभूम्या आणि कब्रस्तानला सुविधा दिलं, र विविध समाजाच्या रस्त्यात रस्ते आणि नाल्या केल्या. मला वाटतं सर्व धर्म समभाव ही भूमिका घेऊन विविध समाजाच्या प्रत्येक प्रोग्रामला मी वेळ दिला आणि माणुसकीचं नातं जपलं. कुणाचा ॲक्सिडेंट झाला तरी दिलं, कुणाला लिव्हर खराब झाले तरी दिलं, कुणाचा सीझर असलं तरी दिलं, कुणाच्या डिलिव्हरीला मी दहा फोन केले, माझी माणसं काळजी करतात. कोरोना काळातही मी वेळ दिला. मला वाटतं ह्या सगळ्याच्यामुळं मला विश्वास आहे की ज्यांनी विश्वास केला, ज्यांनी माझ्यावर आयुष्यभर विश्वास ठेवला, त्यांना मी कधीही नाराज केलं नाही, खोटं बोलून मत घे मागितलं नाही आणि जे करतो म्हणलं ते जीवाचा आकांत करून केलं, कष्ट करून केलं, ते ध्येय म्हणून केलं. आणि अंबाजोगाईला आज शहरात पंचवीस वर्ष एक गोष्ट करू शकलं नाहीत, पण आमदार नमिता मुंदडांनी, आदरणीय फडणवीस साहेब, आदरणीय एकनाथ शिंदे साहेब, आदरणीय प पंकजाताई आणि सर्व मंत्रिमंडळाचा पाठिंबा घेऊन अंबाजोगाईचा चेहरा मोहरा प्रचंड बदलला आहे. मग एम I D सीच्या माध्यमातून साठ बुटानाथ तलावाच्या प्रकरणात हात घालून आणि हॉस्पिटलची भविष्यातली वाटचाल च्या बाबतीत मान्यता घेऊन आणि मला वाटतं शहरातले रस्ते मोठे करणं. आणि राहिला स्वच्छतेचा विषय, नमिता मुंदडांनी प्रशासक काळात ब्राउझर घेतला आहे. आपल्या इथं एक अग्निशमक गाली गाडी मोठी होती, आता जिथं मोठी गाडी जात नाही त्याच्यासाठी जीप घेतली आणि जिथं गल्लीबोळ आहेत त्याच्यासाठी दोन बुलेट घेतल्या. आणि भविष्यात लोकशाहीमध्ये ह्या दोन वर्षात पंधरावा वित्त आयोग आला नाही, भविष्यात आणखी निधी आणून एवढंच सांगतो की जे आपल्या शहराला स्वच्छ ठेवतं त्या कर्मचाऱ्यांना महिन्याला पगार, ते बी पूर्ण पगार पी एफ भरण्यासहित माझ्या काळात मी देईल. मी रडणारा नाही तर लढणारा माणूस आहे आणि मला वाटतं प्रत्येक गोष्ट नियमानं करण्याचं काम करील. आणि मग माझं जरी घर असेल तर त्याला नियमानंच घरपट्टी लागेल. माझ्या नळाचे पैसेसुद्धा माझा न कर्मचारी मला वाटतं माझ्या घरी येऊन थकबाकी राहिली तर मागल, पण ती वेळ वेळ येऊ देणार नाही, कारण आधी मी पडलं तर लोकाला मला बोलण्याचा अधिकार आहे, ह्याप्रमाणे मी वागेल.